मित्रांनो, आज मुलाखत घेऊया आपल्याला. हा दिसतोय पाठीमागे राणा, भोपरचा राणा. भरपूर बैलानं काळ गाजवलेला आहे, बऱ्याच वर्ष पळतोय, अजूनही मैदानात दिसतोय. बिनजोड गाजवल्या, तसे बरीच तीन फेऱ्यातली मैदान पण यांच्यापाशी असतो. आपण विचारूया त्याचा पूर्ण इतिहास कसा कसा त्याचा आहे. पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा.
माझं नाव विशाल विशाल कडाळे, राहणार कोराळे खुर्द, तालुका बारामती. आपल्यापाशीच असतो राणा.
आता किती वर्ष झाला हा आपल्यापाशी?
आत्ता आपल्याकडं 9 वर्ष झालं आहे बैल.
म्हणजे 9 वर्ष म्हणजे बराच कालावधी तुमच्याकडे आहे.
हो.
तुम्हाला सगळी त्याची माहिती माहीत असेल. कशी कशी सुरुवात झाली होती त्याची बालपणापासून?
बालपणापासून पहिला रमेश जाधव सुपण्यांचं त्यांचा असताना खोंड आपण दुशेपणात घेतला. दुशेपणात म्हणजे बिनजोडला तो कंटिन्यू, म्हणजे बिनजोडचा वादशाच म्हणायचे. कंटिन्यू म्हणजे एक बी शर्यत नाही हरला मुंबईला. सांग मोठ्या सोन्याबरोबर पळला, दबंग बरोबर पळला, आपल्या आसनगावचा दबंग, परत DSP वाल्यांचा सरपंच, ही गाडी कंटिन्यू पळायची. कारुंडे फाटीवर बिनजोडला कंटिन्यू म्हणजे राहायचीच गाडी.
किती बिनजोड त्याचे अंदाजे झाले असतील?
अंदाजे 350 प्लसच बिनजोड जिंकलेले आहेत त्यांनी. कवचित एखादी हरलेली बिनजोड आहे. आता मुंबईला बी आत्ता एवढं वय झालंय तरी ते तीन बिनजोड जिंकला आणि आत्ता त्याच्या अगोदर सहा मैदान सलग फायनलला राहिला.
आता वय एक्झॅक्ट किती आहे त्याचं?
आत्ता वय तर आहे 14 वर्षे होऊन गेलेत.
मित्रांनो, 14 वर्ष म्हणजे भरपूर कालावधी आहे. बरंच त्यानं मैदान भरपूर तीन फेऱ्यातली कुठली कुठली गाजावली?
आत्ता तीन फेऱ्यातली मैदान, आत्ता आदतचं मैदान झालं इस्लामपूरला, 3 लाख रुपये बक्षीस होतं. तिथं सेमी काढला सुट्टा, पण खाली थोडी लॉबी असल्यामुळे गाडीला आपल्या काही निकाल दिला नाही. सरजेची गाडी मारली तिथं सेमीला आपण. परत आत्ता हाला झालं मैदान कळंबला 5 लाख रुपयाचं, तिथं अर्जुनची गाडी मारली सेमीला. म्हणजे प्रत्येक मैदानात तो राहतोयच आदतला, आदत घेऊन पळतोय आता चांगलाच. पण आज काढला लय दिवसात, एक महिन्यात काढला आज.
ह्या राणा नाही ना, शेड आहेत ना, त्यांचं नाव भरपूर महाराष्ट्रभर केलंय.
सगळ्यात जीव म्हणजे शेटचा आहे का ना ह्या बैलावर. म्हणजे आता सगळी चार पाच बैल घेतलेली आहेत, पण सगळ्यात जीव ह्या बैलावर जास्त आहे आणि भरपूर नाव केलंय बैलाने. बिनजोडमध्ये तर काय, मुंबईला तर शर्यत कधीच हरला नाही.
ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय जाणवायचं व त्यावेळेस ज्यावेळेस चांगल्या स्पीड होतं त्याचं, तो जवानीत होता?
त्यावेळेस चालबिल त्याची घोड्यागतच की. चालबिल घोड्यागत दो कुठल्या खांदी कुठल्या कडेने शर्यत जुळली तरी काही अडचण नाही. दोन्ही खांदी कडेने पळायचा, त्यामुळे काही विषयच नव्हता त्याचा. आणि यंगपणात तर काय शक्यतो चांगल्या चांगल्याच गाड्यांवर शर्यती झालेल्या आहेत मोठ्याच.
कुठली कुठली त्या जास्त व्हायरल झालेली किंवा प्रसिद्ध झालेली शर्यत?
शर्यत ह्यो आणि पालीचा सुंदर होता आणि सोनारपाडचा सोन्या आणि तेजा होता. ती शर्यत चांगली चुरशी झाली. टाकाटाकीच निकाल घेतलेला गाडीने. ती शर्यत म्हणजे चांगलीच पळाली गाडी. ती चांगली आठवणीतली.
आणि तीन फेऱ्यातलं कुठलं मैदान सांगसाल?
तीन फेऱ्यातलं आत्ता चालू मधलं इस्लामपूरचंच मैदान आणि कळंबचं. हे दोन मैदान म्हणजे आता चालूला म्हणजे ह्या चालू 2 महिन्यातले चांगलं म्हणजे चांगलाच पळाला.
सगळ्यात जास्त कुठल्या पायऱ्यात पळावलं जुन्या काळात?
जुन्या काळात DSPचा सरपंच आणि दबंग ह्या दोन पायऱ्यात चांगला पळाला आणि घरची गाडी पळायची मग राणा लक्षाची. ती शक्यतो मग लय करून घरची गाडी लय पळाली मग. 2-3 वर्ष सलग मुंबईला घरचीच गाडी पळाली. त्याच्या अगोदर हाज्या बरं आपल्या DSPचा सरपंच अन आपला आसनगावचा दबंग बरं चांगली पळाली गाडी. ह्या दोन पायऱ्यात म्हणजे जास्त दिवस पळाला बैल.
काय त्याचं वैशिष्ट्य जाणवायचं हो त्यावेळेस पळाचं?
त्यावेळेस म्हणजे तो खालनीच एकसारखा जे पळायचा तो वरपर्यंत म्हणजे एकसारखाच, म्हणजे पळच वेगळा आहे त्याचा. म्हणजे एकटा म्हणजे एकट्याच्या जेव्हा म्हटलं तरी गाडी लावतो तो आत्ता चालूला बी. मग पळाचं नाही अजून ते तरी काय. आणि आता कसं म्हातारपण झालंय त्यामुळे नक्क्यान लावायचा त्रास होतो, त्यामुळे आम्ही बी लय ताणत नाही, पण आपलं महिन्यात नाही एखादा फेरा पडाव व्यायामासाठी ताणतो.
म्हणजे मित्रांनो, त्याचा व्यायाम व्हायसाठी आणि शरीर जिथले तिथं राहण्यासाठी
एक फेरा आपलं असावं त्याला महिन्यात. त्यासाठी आपलं म्हणजे कसं बसून असला की मग शिरा बिरा जाम होऊ शकतात. त्यामुळे आपलं एक फेरा महिन्यात असला की टेन्शन नाही त्याला बी.
त्या काळात कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलांच्या सोबत पळाला?
त्या काळात सोनारपाडच्या सोन्याबरोबर पळाला, आपला तेजा हजा पुसेगाववाल्यांचा तेजा, पाले बुद्रुकचा सुंदर आणि ही म्हणजे त्यावेळी त्या टॉपमध्येच बैल पळत होती, त्या बैलांबरोबर चांगलाच पळाला. सोन्याबरोबर सोनारपाडच्या.
त्याची पळायची कशी उदाहटी होती एक्झॅक्ट?
अशी दाटी म्हणजे कड आली की ह्याला भ्याच नव्हतं. कडेने असलं की आता आता चालूची 2 वर्षापूर्वी शर्यत झाली बक्कासूर बरं. बक्कासूरन बलमा होते आणि इकडं आपली घरचीच गाडी होती राणा आणि हरण्या. कडेने शर्यत 19-20 मध्ये म्हणजे ती बी गाडी चांगली पळाली, ही बी गाडी चांगली मध्ये आपल्या बैलाने तोंड दाखवलं निकालात. बोरजावडीला शर्यत झाली 2 वर्षापूर्वी.
त्यावेळेस चांगलाच पळाला बैलकडे.
आता ज्यावेळेस चालूचा काळ होता आणि हळूहळू उतरता काळ, कारण काय होतं, कोणताही बैल किती बी स्पीडचा असला तरी वयमान झाले की जरा स्पीड कमी येतं किंवा काय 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 जाणवलं त्या काळात आणि आत्ताच्या काळात?
आत्ताच्या काळात तवा कसलं बी रान असलं तरी पळत होता बैल. आत्ता मातीला जास्त पळतोय. म्हणजे आपलं खड्याचं बिड्याचं रान असलं तर कमी पळतो बैल. पण आत्ता मातीचं रान असलं ना चालूला, मग कुठली गाडी लागून ते आत्ता सध्या मातीला तेवढं स्पीड लावणार पहिल्या एवढाच. पण आत्ता टणकाला म्हटलं की कमी पळतोय बैल.
पण तो काळ राणा मैदानात आला की हवा असायची, त्यावेळेस कसं वाटायचं?
त्यावेळेस म्हणजे त्यावेळेचं ग्लेजिंग वेगळंच होतं बैलाचं आणि आत्ताच वाईज म्हणजे नाही का, आत्ता बी माणूस विचारत कुठं बैल आहे, काय आहे, कसं आहे. पण त्यावेळेस पब्लिक असं त्याच्या माग भरपूर होतं. तुम्ही इंस्टाच्या आयडीला बघा आता फॉलोअर्स किती आहेत.
बरोबर. कारण भोपरचा राणा मित्रांनो म्हणलं की बरीच चर्चा व्हायची, अजूनही नाव निघतं त्याचं.
हो, अजून बी नाव निघतं.
जी जुनी जाणती लोक आहेत का नाही, ह्या बैलाचं नाव आवर्जून काढतात.
हो, काढतात. चांगला म्हणजे चांगलाच फेमस बैल आहे. तर तुमच्या भागात, कराड भागात गेलं तरी आता ती पहिली म्हणजे माणसं होती ती सगळीच येतात त्यापाशी. ही आवड आहे बैलाची या.
काय जाणवतं का उतरत्या वयात?
उतार तर आता कसं चढ उतार होतोच बैलांचा. त्यामुळे आम्ही बी लय हरला जिंकला तरी काय अडचण नाही त्याची. त्याने पहिला काल का गाजावलेला आहे, त्यामुळे काय अडचण नाही आपल्याला.
त्या काळात कुठली कुठली हिंद केसरीची मैदान मारलेली त्यानं?
ते बंदीतच गावला जास्त बैल, त्यामुळे हिंद केसरीचं मैदान आपलं एकच तेवढं फक्त सासवडचं मैदान हिंद केसरी, आपला शेवाळ्याबांचा वश्या आणि ही गाडी पळलेली, तेवढंच हिंद केसरी मैदान खेळला बैल. आणि त्यानंतर बंदीचीच काळ होता. त्यामुळे काय बंदीत काय एवढा बैल म्हणजे गावला.
बिनजोड पळाला पण?
हा, हिंद केसरी मैदान बंदच होती, त्यामुळे काय हिंद केसरी म्हणजे काय एकदाच झाला.
म्हणजे बिनजोडला त्यानं भरपूर नाव केलं.
हा, बिनजोडच बादशाह तो.
आहे ना?
हा, बिनजोडचा बादशाह. बिनजोडमध्ये भरपूर नाव त्याचं. तीन फेऱ्याची मैदान बंदच होती त्यावेळेस. बंदीतच होतं ना, बंदीतलाच बैल हो. त्यामुळं तीन फेऱ्यात एवढा काय प्रसंग आला नाही त्याचा पळायला.
आता त्याच्या शरीराकडे बघितलं ना, एवढं वय होऊन 14 वर्ष पूर्ण होऊन देखील बैलाचं शरीर अजून टणक आहे.
त्यांना म्हणजे त्याला जास्त नाही तर शरीरदृष्टीच वेगळी त्या बैलाची, नाही का, म्हणजे मेंटल बॉडी त्याची, कारण की खाद्यबिद्य त्याला व्यवस्थित सगळं, म्हणजे अडचण नाही कुठली त्याला कुठल्याच गोष्टीची.
त्यामुळं हाय अशी राहू शकतो अजून बी बैल, 5 वर्ष अजून पळू शकतो बैल, म्हणजे मातीच्या रानाला.
आता काय होतं, ज्यावेळेस मित्रांनो बैल जवान असतो, तानात असतो, त्यावेळेस एवढं काही टेन्शन नसतं त्याचं. पण उतरता काय होतं, त्यावेळेस काळजी कशी घ्यावी?
काळजी त्याला वेळची वेळी आपलं पाणी, व्यायाम पाहिजे त्याला. मग आता वय झालं तरी आपलं बाबा ते आठवड्यातनं एक फेरा किंवा चालवणे पाहिजे त्याला. म्हणजे काय होतं, बैलाच्या शिरा बिरा चका होत नाहीत. ती काळजी घेतली पाहिजे. नाही तर बैल बसून म्हणलं, व्यायाम नसलं की बैल जाम होणार, जाम झाला की पॅक झाला की लवकर मग तो.
आता कधी त्याला रिटायर कधी करताय? कारण आता तर तुम्ही व्यायामासाठी कधी ना कधी काढताय.
काढतोय काढतोय. रिटायर अजून 2 वर्ष तरी नाही अजून. 2 वर्षानंतर रिटायरमेंट घ्यायची, त्याचा मोठा कार्यक्रम ठेवायचा आहे शेट म्हणलं, त्यावेळेस रिटायरमेंट घेऊ.
मित्रांनो बघा, बिनजोड गाजवलेला. आता तीन फेऱ्यातल्या पळणाऱ्या, तीन फेऱ्यात पण तो पळतो, पण बंदी जादा गावला. बऱ्याच मुलाखती घेतल्या, पण बिनजोडला ह्या बैलानं नाव गाजवलं आणि त्यांचे शेट आहेत, त्या शेटचे नाव महाराष्ट्रभर केलं, भोपरचा राणा.